मी मजेसाठी खेळतोय, नंबर वगैरे.
नंबर आला नाहीये. नंबर जाऊ दे.
बारावी नंतर पहिल्यांदाच खेळतोय मी, बरं वाटतं मला खेळात.
हॅलो, आज आमचा स्पोर्ट्स आणि ब्लॅक अँड व्हाईट डे आहे. आम्ही तिकडे चाललोय. हिने पार्टिसिपेट केलंय, मी नाही पार्टिसिपेट केलं. तर हिला सगळ्यांनी ऑल the best करा.
अरे अजून जाऊन नाव द्यायचंय, जाऊन नाव द्यायचंय.
हो, काही नाही, हिचं सिलेक्शन होईल.
हो.
<laughs> आम्ही आलो इकडे, आम्ही फर्स्ट जातोय. आम्हाला लेट झालंय स्पोर्ट्सला. नाही. थ्री.
चला, माझा नंबर येऊक नाही हा. मी मजेसाठी खेळतोय, नंबर वगैरे.
नंबर आला नाहीये. नंबर जाऊ दे.
बारावी नंतर पहिल्यांदाच खेळतोय मी, बरं वाटतं मला खेळात.
हो, बरं वाटतं तिला खेळायला. तुम्ही सपोर्ट करत राहा, म्हणजे ही नंबर काढेल नेक्स्ट वर्षी. आता आम्ही लॉंग जम्प बघायला जातोय.
यार, माझं लास्ट इयर आहे, माहिती आहे ना.
आता मी लॉंग जम्प बघायला जातोय.
येस, माझी क्लासमेट येते, बघूया मग. श्वेता येता.
श्वेता, लाईनच्या पुढे ये.
वा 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 वा.
श्वेता, ये.
पाय एखाद्यावर ना तर मोडून
समीक्षा, ग्रीष्मा आणि हर्षदा पोडियमवरती आपली स्थिती संपन्न करायची आहे. मॅडम साहेब, तर उपस्थित खेळाडू, इकॉनॉमिक्स डिपार्टमेंटचे H O D doctor A N Lokhande त्यांच्या हस्ते आपण शंभर मीटर रन मुली याच्यामध्ये संपादन केलेल्या खेळाडूंचं कौतुक करणार आहोत, सर्टिफिकेट आणि मेडल देऊन. तर तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे हर्षदा साळगावकर, बीकॉम विभाग, अभिनंदन. द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे ग्रीष्मा जाधव, पुन्हा बीकॉम विभाग. आणि प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे समीक्षा पवार, बीएससी विद्यार्थी. सर्व सर्व खेळाडूंनी यायचं इथं. द्वितीय क्रमांक बीएमएस हा क्रीडा सांघिक प्रकारामधला पहिला खेळ आणि सांघिक क्रीडा प्रकारामध्ये जो द्वितीय क्रमांक त्याच विभाग अश्विनी तेली, वैष्णवी चव्हाण, अमृता गंडारे आणि गौरवी. हंड्रेड मीटर मुलींच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे कॉमर्स विभागानं हर्षदा साळगावकर, ग्रीष्मा जाधव, श्वेता गुरु, सायली सरनोबत. म्हणजे सांघिक क्रीडा प्रकारामध्ये आता पुन्हा एकदा कॉमर्स विभागाचे प्रमुख मसूरकर सरांकडून कॉमर्स विभागाचे विजेत्या संघाला पाचशे रुपयाचं पारितोषिक देण्यात येत आहे.
श्वेता ट्रॉफी आणि सर्टिफिकेट भेटला.
आणि द्वितीय क्रमांक जो प्राप्त केलेला आहे तो बीकॉमचा.
आपला बचाव करताना पाच मिनिटाच्या फर्स्ट हाफ मध्ये आपण अतिशय जबरदस्त बचाव जो आहे तो बीए संघाकडून केलेला पाहिलेला आणि यावेळी बीकॉमचे संघ बचाव करताना बाद करत बीए संघाने आपलं खातं उघडलेलं आहे. एक गडी बाद करत.
एकटा दमयता हेंका.
गावताला गावताला दमला.
बीकॉम
श्वेता उडय हेंका.
गप गो.
समालोचन कक्षासमोरील सर्व विद्यार्थ्यांनी खाली बसून घ्यायचं आहे.
हा बरोबर हा.
तिथं गुणलेखकांना पूर्ण मैदान दिसणं आवश्यक.
सिनियर सिनियर करून त्याच्या झाडात चढवून उद्या टपकतला आमका.
हो सिनियरांका मारतला, धुवून काढतला.
पाच मिनिटाच्या फर्स्ट हाफ मध्ये अत्यंत
त्याची हाईट पडता ना त्याच्यामुळे सिनियर
दाखवता तेंका.
चतुराईनं आपला बचाव करत फक्त दोन गडी गमावलेले होते बीकॉम संघानं.
आणि कशी सध्या ह्याच्यात असतात ना एन एस एस.
त्यामुळे कम्प्युटर सायन्स संघाला फक्त दोन गुणांची कमाई करता आली पाच मिनिटाच्या फर्स्ट हाफ मध्ये. आणि आता आपला बचाव करताना कम्प्युटर सायन्स संघातील खेळाडू.
पोरींची सेमीफायनल चालू आहे बघा. इकडे श्वेता. श्वेता कसा वाटला रिले जिंकल्यावर?
खूप छान वाटले आज. पहिला नंबर आमचा आला.
कम्प्युटर सायन्स मुलींच्या संघामधला
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा एक नंबर. हा चल, हा बरोबर आहे. एकटाच खेळतलोय. हा साक्षी, साक्षी, चल चल, बरोबर आहे.
कॅमेऱ्याकडे हात धरू नको, कॅमेऱ्याकडे हात धरू नको, बोटा बाई तिथं
थांब जरा.
ब्लर जायचा सोयीन बघ.
चालू केलं.
प्लेअर किती आहेत? आपण पाचच हो.
पॉलिन काय उपयोग हय राव बघो.
सोयीन दाखव, येऊ गं.
केलंय गो. सर्वरी
कसा?
चला चला चला.
कबड्डीची प्रॅक्टिस बघा आमची.
दाखव मोठी मोठी प्लेअर दाखव. बडे प्लेअर. वाव.
आता हा दशावतार चालू झालेला आहे. अश्विनी तेलीचो.
अश्विनी तेली.
अरे दशावतार दशावतार द- दशावताराची एक एंट्री झालेली आहे.
हॅलो, बॅप आणि कम्प्युटर सायन्स या संघामध्ये सुरू असलेला हा मुलींचा खो खो फायनल सामना. बॅप आणि कम्प्युटर सायन्स या मुलींच्या दोन संघामध्ये सुरू असलेला हा खो खोचा फायनल सामना. कम्प्युटर सायन्स संघाने नाणेफेक जिंकून प्रथम बचाव स्वीकारलेला आहे आणि प्रतिस्पर्धी बॅप संघाला आक्रमणाची संधी या ठिकाणी.